सारा न्यूजच्या पत्रकारांचे ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टी बसमधून मोफत प्रवास तसेच पत्रकारांच्या विविध विषयावर चर्चा करून पुणे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक त्याचबरोबर प्रशासनाच्या बातम्या करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी नेहमीच मोटरसायकलवरून प्रवास करावा लागतो. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा उद्योग कार्यालय तसेच विविध महामंडळाचे कार्यालय अशी अनेक शासकीय कार्यालये जिल्ह्याच्या ठिकाणी असतात. तसेच आमदार, खासदार, मंत्री यांचे दौरे, बैठका, सभा, मेळावे बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्याने वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागतं. ग्रामीण भागातील अनेक पत्रकार अतिशय अल्प मानधनावर काम करत असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवर जाणे येणे परवडत नाही. त्याचबरोबर खाजगी वाहन देखील आर्थिक परिस्थिती नसल्याने परवडत नाही. शिवाय पेट्रोलचा खर्च देखील मोठा असल्याने अनेक पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणे जिकिरीचे झाले आहे. तसेच शिक्षणासाठी जातीचा दाखला हा अत्यंत महत्त्वाचा आणि गरजेचा दाखला असून अनेक लोकांना, विद्यार्थ्यांना जातीचा दाखला काढत असताना एकोणीसशे पन्नास वर्षापूर्वीच्या पुराव्याची मागणी संबंधित यंत्रणांकडून केली जाते. सध्याच्या घडीला एकोणीसशे पन्नास वर्षापूर्वीचा पुरावा असणे व सादर करणे कठीणच आहे. त्यामुळे सदरील पुरावा नसल्यास जातीचा दाखला मिळणे म्हणजे फार मोठे अडचणीचे ठरत आहे. ज्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी जातीच्या दाखल्याअभावी प्रवेश घेता येत नसल्याने विशेष करून मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घ्यायचं नाही का, अशा अनेक प्रश्न विद्यार्थ्यांना भेडसावत असून मोठ्या मानसिक त्रासाला व अडचणींना सामोरे जावे लागत आहे. एकोणीसशे पन्नास वर्षापूर्वीच्या पुराव्याची अट रद्द करण्यात यावी. तसेच जातीचा दाखला त्यांच्या पालकांचा, वडिलांचा असल्यास त्या दाखल्याच्या आधारावर ग्राह्य धरून त्या विद्यार्थी तथा पाल्याला एकोणीसशे पन्नास वर्षापूर्वीच्या पुराव्याच्या सक्ती न करता जातीचा दाखला देण्यात यावा, जेणेकरून देशाचे उज्ज्वल भविष्य असणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळेल. जातीच्या दाखल्याबाबतची पन्नास वर्षापूर्वीच्या पुराव्याची अट रद्द करण्यात यावी, अशा विविध मागणीचे निवेदन Sara News Network वतीने पुणे निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम मॅडम यांना भेटून देण्यात आले. यावेळी Sara News Networkचे मुख्य संपादक राम हुंडारे, पुणे जिल्हा प्रतिनिधी देवप्पा शिंदे, शहर प्रतिनिधी प्रशांत भोसले, शहर प्रतिनिधी विनायक रणदिवे आदी पत्रकार उपस्थित होते.
मानधनावर काम करत असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी मोटारसायकलवर येणे जाणे परवडत नाही. शिवाय पेट्रोलचा खर्च देखील मोठा आहे. अनेक पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणे जिकरीचे झाले आहे. बातमी महत्त्वाची असल्याने पत्रकारांना पत्रकार पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावे लागते. अनेकदा ऊन, वारा, पावसामुळे पत्रकारांना विविध अडचणींना सामना करावा लागतो. याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणावरून जिल्ह्याच्या ठिकाणी येण्याचा प्रवास देखील धोकादायक असतो. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी यांनी यांनी या प्रकरणी जातीने लक्ष घालून राज्यातील पत्रकारांना राज्य सरकार व एस टी बसमधून मोफत प्रवास मिळणे कामी राज्य सरकारकडे पत्र व्यवहार करावा, ही नम्र विनंती.
येणारे जे पन्नास वर्षापूर्वीचे जे अट आहे ती रद्द करण्याबाबत. अ, शिक्षणासाठी जातीचा दाखला हा अत्यंत महत्त्वाचा व गरजेचा मानला जातो. एकोणीसशे पन्नास वर्षापूर्वीचा जो पुराव्याच्या संबंधित दाखल्यासाठी जो अ, अट घातलेली आहे ती अट अ, काही विद्यार्थ्यांच्याकडे, अ, त्यांच्या पालकांकडे पन्नास वर्षापूर्वीचा दाखल्याची जी अट आहे ते पूर्ण करू शकत नाहीत आणि त्याचा पुरावा भेटू शकत नाही. त्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही पन्नास वर्षापूर्वीचा जो दाखल्यासाठी अ, पुरावा मागितला आहे तो अट रद्द करण्यासाठी आम्ही हा निवेदन दिलं आहे. धन्यवाद.